हॅलो फ्रेंड्स, मी रुपाली, धागा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे सहा ते बारा महिन्याच्या बाळासाठी म्हणजे एक वर्षापर्यंतच्या बाळासाठी टोपी कशी विणायची ते बघणार आहोत. तर ही अशा प्रकारची टोपी आपण इथं विणणार आहोत आज. तर चला बघूयात. तर या ठिकाणी मी टुपले उलन घेतलेलं आहे आणि त्याचे दोन धागे घेतलेले आहेत. खूप बारीक उलन आहे त्यासाठी, आणि फोर एम एमची हुक घेतलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला एक स्लिप not घेऊयात. तर एक स्लिप not घेतल्यानंतर आपल्याला साखळ्या विणायच्या आहेत. तर इथं अशा प्रकारे साखळ्या विणायच्या आहेत. एक चेन बनवून घ्यायची आहे. तर ही साडेनऊ इंचपर्यंत आपल्याला ही विणायची आहे. साडेनऊ इंचापर्यंत आपण विणून घेऊयात. तर इथे मी साडेनऊ इंचापर्यंतची चेन घेतलेली आहे. तर पहिल्या साखळीमध्ये आपण एक सिंगल क्रोशे घेऊयात आणि दुसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये एक एक सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत. तर ही साखळी तुम्ही साडेनऊ इंचाची घेऊ शकता. त्याच्यामध्ये किती पण साखळ्या आल्या तर चालतील, ऑड इव्हनच यायला पाहिजेत असं काही नाही. तर कितीही आल्या तरी चालतील, फक्त त्याची लांबी साडेनऊ इंचापर्यंत असायला हवी. तर प्रत्येक साखळीमध्ये आपण सिंगल क्रोशे विणून घेऊयात. तर इथे प्रत्येक साखळीमध्ये मी सिंगल क्रोशे विणल्यानंतर एक साखळी घेऊ घ्यायची आहे अशा प्रकारे, आणि या ठिकाणी एक पहिल्या साखळीमध्ये या ठिकाणी एक सिंगल क्रोशे आणि यानंतर या ठिकाणी हा जो धागा दिसतो आहे सिंगल क्रोशेचा लूप, तर या पहिल्या लूपमधून आपल्याला सुई घ्यायची आहे आणि नंतर पुढच्या साखळीमधून आपल्याला धागा ओढून घेऊन एक सिंगल क्रोशे घ्यायचा आहे. तर असे तीन धागे आहेत आपल्या सुईवरती. तर या तीन धाग्यांमधून एक धागा काढायचा आहे अशा प्रकारे. परत हा जो धागा दिसतो आहे पहिला लूप, या लूपमधून आपल्याला सुई टाकायची आहे आणि परत खालच्या साखळीतून एक धागा घ्यायचा आहे आणि या तीन धाग्यामधून असा सिंगल क्रोशे घ्यायचा आहे. परत आपल्याला असंच करायचं आहे. पहिला आपला जो सिंगल क्रोशे आहे त्या सिंगल क्रोशेच्या एका लूपमधून आपल्याला सुई घ्यायची आहे आणि परत या ठिकाणी अशा प्रकारे सिंगल क्रोशे म्हणून घ्यायचा आहे. तर ह्याला फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे असं म्हणूयात आपण अशा प्रकारे.
तर हा दुसरा राऊंड आहे आपला. तर हे समोरच्या साईडने आपण घेत आहोत सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशेच्या प फ्रंटला जो भाग आहे म्हणजे पुढचा जो लूप आहे तिथून आपण घेत आहोत, म्हणून याला फ्रंट पोस्ट म्हणत आहोत आपण. तर अशा प्रकारे पुढच्या साईडने आपण एक एक सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत असे. तर विणून घेऊयात पूर्ण. तर इथे शेवटपर्यंत साखळीच्या मी विणलेला आहे पहिला राऊंड आपला. परत एक चेन घेऊयात आणि बाजू पलटून घ्यायची आहे. परत पहिल्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे या ठिकाणी. तर हा जो चेन आहे ना तो अशा प्रकारे या येईल असा घ्यायचा आहे आणि एक सिंगल क्रोशे घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला मागच्या साईडने विणायचा आहे. तर या ठिकाणी जो सिंगल क्रोशे घेतला आहे आपण, तर याच्या मागच्या साईडनी मागच्या साईडच्या लूपमधून अशा प्रकारे सुई घ्यायची आहे. परत खालच्या साखळीला सुद्धा मागच्या साईडने घ्यायचं आहे. तर ही जी आहे साखळी, तर मागच्या साईडनी सुई पुढे आणायची आहे आणि हा धागा आपला जो आहे ना तो पुढच्या साईडला ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे फिरवून हे तीन लूप घ्यायचे आहेत आणि एक धागा काढायचा आहे. परत हा जो लूप आहे पहिला इथे, तर हा घ्यायचा आहे आणि खालच्या साईड साखळीमध्ये सुद्धा मागच्या साईडने घ्यायचा आहे आणि हा धागा ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर हा एक आपण सिंगल क्रोशे काढून घेऊयात. परत पहिला जो लूप आहे त्यामध्ये घ्यायचा आहे. परत पुढची साखळी मागच्या साईडने घ्यायचा आहे आणि हा धागा ओढून सुईवरती घ्यायचा आहे आणि परत एक सिंगल क्रोशे. तर हे आपण black post single sorry back post single crochet आपण इथं विणत आहोत. तर हे मागच्या बाजूचे सिंगल क्रोशे आपण असं विणून घ्यायचे आहेत. तर इथे पहिली ही जी साखळी आहे इथे काढून घ्यायचा आहे धागा. तर हे आपला तिसरा राऊंड आहे. तर अशा प्रकारे आपण विणून घ्यायचं आहे.
तर हे मी परत सेमच विणायचं आहे आपल्याला. तर ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपण असं याच प्रकारे शेवटपर्यंत विणून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे विसरायचं नाही आहे मागच्या साईडनी सिंगल क्रोशेचा लूप घ्यायला, त्यामुळे आपली डिझाईन छान येते. तर विणून घेऊयात. तर इथे मी शेवटपर्यंत इथं सिंगल क्रोशे विणून घेतलेले आहेत. तर ही अशा प्रकारे आपली डिझाईन इथे दिसत आहे. यानंतर परत आपल्याला दुसरा राऊंड हा जो आहे तो रिपीट करायचा आहे. तर सुरुवातीला एक साखळी आणि बाजू पलटून घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पुढच्या साईडने जे सिंगल क्रोशे घेतले होते तसे घ्यायचे आहेत. तर हा सिंगल क्रोशे घेतला. यानंतर हा जो लूप आहे तो पुढच्या साईडने घ्यायचा आहे. खालच्या साखळीतून पुढून मागे न्यायची आहे सुई आणि अशा प्रकारे तीन धाग्यांमधून एक काढायचा आहे. परत पुढच्या लूपमधून एक सुई घालायची आहे आणि खालच्या साखळीमधून एक. तर अशा प्रकारे आपल्याला हे रिपीट करायचं आहे. तर हा जो आहे ना तो दुसरा राऊंड आहे. तर हा दुसरा राऊंड आपण अशा प्रकारे विणून घ्यायचा आहे. तर कंप्लीट करूयात या ठिकाणी. तर हे अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये एक सुद्धा साखळी आपल्याला खालचा जो खांब किंवा साखळी आहे तो आपल्याला स्किप करायचा नाही आहे खालचा, आणि पुढच्या लूपमधून काढायला सुद्धा आपण विसरायचं नाही. तर तर अशा प्रकारे आपण हे विणूयात. तर हे विणताना आपल्याला परत तिसरा राऊंड रिपीट करायचा आहे याच्यानंतर. तर इथे मी दुसरा घेतला आहे आणि हा तिसरा, परत दुसरा आणि तिसरा हेच रिपीट करायचं आहे आपल्याला इथे, आणि हे अठरा इंचापर्यंत आपण विणून घ्यायचं आहे. तर ही पूर्ण डिझाईन आपण विणून घेऊयात. पूर्ण लेंथ याची आपल्याला अठरा इंचापर्यंत विणायची आहे. तर ही जी डिझाईन आहे ती अशी दिसते. तर विणून घेऊयात. तर इथे मी अठरा इंचापर्यंत विणून घेतलेली आहे लांबीला आणि आपण साडेनऊ इंच विड्थ घेतलेली आहे याची. तर या ठिकाणी ही जी आहे ती सुलटी बाजू आहे आणि आणि हे जे दोन हे आहेत साईड्स आहेत आपल्याला या शिवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे.
तर या अशा शिवून घ्यायच्या आहेत. तर याला आपण पहिल्यांदा उलट करून घ्यायचं आहे. तर इथं मी सुई घेतली आहे, धागा सोडला होता मी इथे. तर याला आपण उलट करून घेऊयात. तर मधल्या साईडला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर ही उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. तर या बाजूला आपण शिवून घेऊयात इथे. तर दोन्ही साखळ्या घ्यायच्या आहेत या साईडला. या एका साखळीमधून सुई दुसऱ्या साखळीमध्ये घ्यायची आहे आणि इथे अशा प्रकारे आपण टाईट ओढून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही साखळ्या आपल्याला असं समान मॅच करून त्यामधून सुई काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं खालीवर होणार नाही शिलाई. तर दोन्ही साखळ्या एक या साईडची साखळी आणि त्या साईडची मॅच करून त्या दोन्हींमधून आपण सुई काढून घेऊयात. तर ही दुसऱ्या साईडची सुई. तर हे अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही साईडच्या सुईने सॉरी साखळ्या घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि हे शिवून घेऊयात. असंच इथं आपल्याला शेवटपर्यंत शिवून घ्यायचं आहे आणि इथे धागा कट करायचा नाही आहे, तसाच ठेवायचा उरलेला धागा. तर इथं शिवून घेऊया घेऊयात पहिल्यांदा. तर इथं पहिल्यांदा मी शिवून घेतले एका साईडचं. ह्यानंतर ही आहे दुसरी बाजू. तर इथं मी शिवून घेतली आहे साईडची आणि दुसरी साईडची आहे ना ती आपल्याला अशा प्रकारे धागा टाकायचा आहे त्यामध्ये आणि आपल्याला एकत्र खेचून घ्यायचं आहे, ती गोळा करून घ्यायचा आहे. तर हे असं टाकून घ्यायचं आहे धागा सगळीकडे इथे गोल पूर्ण या बाजूकडून जिथून आपण शिवलं होतं तिथपर्यंत, आणि हे अशा प्रकारे आपल्याला एकत्र ओढून घ्यायचं आहे. यानंतर उरलेल्या धाग्याने आपण याला एकत्र घट्ट शिवून घेऊ घेऊयात.
अशा प्रकारे. तर तुम्ही जसं ॲडजस्ट करता येईल तसं त्या ह्याच्यामधून आपल्याला शिवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे उकलणार नाही. तर इथं मी शिवून घेतले आणि इथे एक गाठ मारून टाकूयात, त्यामुळं हे उकलणार नाही. तर इथं गाठ मारली मी. यानंतर ही जी आहे ती उलटी बाजू आहे, आपण याला सुलट करून घेऊयात. तर ही सुल सुलट बाजूने अशी दिसते टोपी आणि आपण याला वरती एक गोंडा लावून घेतलेला आहे. तर ही टोपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.